ऑपरेशन सिंदूर दरम्यान रॉ, IB सारख्या इंटेलिजन्स एजन्सीज खूप ऍक्टिव्ह होत्या. इंटरनॅशनल कॉल्स आणि मेसेजेसवरती या एजन्सीज लक्ष ठेवून होत्या. नेमकं तेव्हाच त्यांना एक मेसेज डाऊटफुल वाटला. हा मेसेज हरियाणाच्या हिसारमधून पाकिस्तानला पाठवण्यात आला होता. इंटेलिजन्सने हा मेसेज ट्रॅप केला आणि तो मेसेज जिथून सेंड झाला ते लोकेशन होतं हरियाणातील हिसार शहराचं. मिलिटरी इंटेलिजन्स थेट त्या लोकेशनवरती पोहोचली आणि हा मेसेज सेंड करणारी व्यक्ती निघाली युट्युबर ज्योती मल्होत्रा. ज्योती मल्होत्राच्या घरी स्थानिक पोलिसांना बोलवण्यात आलं, पण ज्योतीसारखी एक सामान्य मुलगी पाकिस्तानी गुप्तहेर असू शकते यावरती स्थानिक पोलीस विश्वास ठेवायला तयार नव्हते. पण इंटेलिजन्सने पोलिसांना ज्योतीच्या मोबाईलचे कॉल डिटेल्स, त्यात सापडलेले फोटो आणि व्हिडिओ, स्नॅपचॅट आणि टेलिग्रामवरची चॅटिंग दाखवली तेव्हा पोलीसही थक्क झाले आणि ज्योतीला अटक झाली. पण याची बॅकग्राऊंड स्टोरी काय? ही युट्युबर ज्योती मल्होत्रा पाकिस्तानात जेव्हा जेव्हा जायची तेव्हा तेव्हा राजेशाही थाटात राहायची. जाईल तिथं 5 स्टार हॉटेल, VIP treatment, तगडा पोलीस बंदोबस्त आणि बरंच काही तिच्या दिमतीला असायचं. ज्योतीचं 3 वेळा पाकिस्तानात आणि नंतर चीनला जाणं आणि नंतर पहलगाम अटॅकच्या आधी तिने पहलगामला भेट देणं हे सगळं कसं घडवून आणलं? पहलगाम अटॅकच्या मागे ज्योती मल्होत्रा आहे का असाही आता संशय बळावतोय. आतापर्यंत काय तपास समोर आलाय पाहूयात या व्हिडिओमध्ये. ज्योती मल्होत्रा अगदी सामान्य घरातनं आलेली मुलगी जे दिल्लीमध्ये 20,000 रुपये पगाराची नोकरी करत होती. 2020 मध्ये कोविड आल्यानंतर तिच्या कंपनीने ज्योतीला नोकरीवरनं काढून टाकलं. मग ती हिसारला आपल्या घरी परत आली. बेरोजगार ज्योतीने फेसबुक, इंस्टाग्राम आणि युट्यूबवरती ट्रॅव्हल विथ जो असं चॅनल तयार करून व्हिडिओ करायला सुरुवात केली. हळूहळू ती यातनं पैसे कमवू लागली. युट्यूबवरती ट्रॅव्हल व्हिडिओ टाकणारी ज्योती पाकिस्तानमध्ये नेमकी पोहोचली कशी, आता हे बघायला पाहिजे. तिला पाकिस्तान एक्सप्लोअर करायचं होतं, यासाठी ती व्हिसा मिळवण्यासाठी नवी दिल्लीतल्या पाकिस्तान दूतावासात गेली. तिथं ती पाकिस्तानी दूतावासात अधिकारी दानिशला भेटली. व्हिसा अपडेटसाठी ज्योतीने दानिशचा नंबर घेतला. व्हिसा मिळाल्यानंतर ती पहिल्यांदा 2023 मध्ये 10 दिवसांच्या व्हिसावर पाकिस्तानला गेली. दानिशने तिला पाकिस्तानात अली अहवान नावाच्या व्यक्तीला भेटायला सांगितलं. त्याच अली अहवानने ज्योतीच्या प्रवासाची आणि राहण्याची व्यवस्था केली. अलीने ज्योतीची ओळख पाकिस्तानी गुप्तचर संस्थेच्या शकीर आणि राणा शहाबाज या अधिकाऱ्यांशी करून दिली. तिघांनी नंबर एक्सचेंज केले. पाकिस्तानी नंबर असल्याचा संशय येऊ नये म्हणून ज्योतीने शाकीरचा मोबाईल नंबर हा जाट रंधावा या नावाने सेव्ह केला. सुरक्षा एजन्सीच्या रडारवरती ज्योती तेव्हा आली जेव्हा 2024 मध्ये पाकिस्तानहून जाऊन आल्यानंतर लागली ज्योती जूनमध्ये चीनला गेली. ज्योतीला दोन्ही देशांचे व्हिसा एकाच वेळी कसे काय मिळाले असा प्रश्न आला, कारण पाकिस्तान आणि चीनमध्ये तर मैत्रीपूर्ण संबंध आहेत.
दुसरं, ज्या चीनमध्ये ती दागिन्यांच्या दुकानांपासून अनेक ठिकाणी लक्झरी कारमध्ये फिरताना दिसली. मग तिच्या या सगळ्या गोष्टींचा खर्च कोणी केला? एका युट्यूबर असलेली ज्योती पाकिस्तानी दूतावासाच्या पार्टीत पाहुणी कशी बनली? तसंच करतारपूर कॉरिडॉरमधनं पाकिस्तानला गेली होती तेव्हा ती पाकिस्तानच्या पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री आणि माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांच्या कन्या मरियम शरीफ यांना ती भेटली आणि त्यांची मुलाखतही तिने घेतली. ती मरियम यांच्या इतकी जवळ कशी आली, अशा अनेक शंका भारताच्या सुरक्षा एजन्सींना आल्या आणि तेव्हा त्यानंतर IB आणि पोलीस यांनी ज्योतीवरती नजर ठेवायला सुरुवात केली. त्यानंतर ज्योती शीख जत्थेबंदींसोबत एकदा आणि दुसऱ्यांदा एकटीच करतारपूर साहिबला गेली. अशी एकूण 3 वेळा ती पाकिस्तानात गेली. पाकिस्तानमध्ये जेव्हा जेव्हा ज्योती गेली तेव्हा तिथं तिला VIP treatment देण्यात आली. जेव्हा एखादा भारतीय पाकिस्तानात जातो तेव्हा त्याच्यावरती पोलीस पातळीवरती लक्ष ठेवलं जातं. तो फक्त व्हिसामध्ये नमूद असलेल्या ठिकाणी जाऊ शकतो. पण ज्योतीला पाकिस्तानात जिथं जायचं होतं तिथं ती पोहोचायची. यासाठी तिला पाकिस्तान दूतावासातील अधिकारी दानिश आणि पाकिस्तानी गुप्तचर अधिकाऱ्यांच्या मदतीने VIP treatment मिळायची. हिसार पोलिसांनी केलेल्या चौकशीमध्ये तिने या गोष्टी कबूल केल्या आहेत. पाकिस्तानात कुठेही फिरायचं असेल तर तिच्यासोबत पोलिसांची सुरक्षा असायची. एक प्रकारे पाकिस्तान कसा चांगला आहे हे दाखवण्याचे तिचे प्रयत्न असायचे. पाकिस्तानमध्ये होणाऱ्या हाय प्रोफाईल पार्ट्यांमध्येही ज्योती पोहोचायची. तिथं ती पाकिस्तानी गुप्तचर संस्थांच्या उच्च अधिकाऱ्यांना भेटायची. 17 एप्रिल 2024 रोजी ज्योती एका महिनाभराच्या दौऱ्यावरती पाकिस्तानला गेली. ती 15 मे पर्यंत पाकिस्तानमध्ये राहिली. यानंतर ती भारतात परतली आणि 25 दिवसांनी म्हणजे 10 जून रोजी ती चीनला गेली. ती 9 जुलैपर्यंत चीनमध्ये राहिली आणि तिथनं 10 जुलै रोजी काठमांडू नेपाळला पोहोचली. याशिवाय तिने दुबई, थायलंड, इंडोनेशिया, भूतान, बांगलादेशातही प्रवास केलाय. तिच्या ट्रॅव्हल्स विथ जो या युट्यूब चॅनलवरती याबाबतचं सर्व कंटेंट ती पोस्ट करतच होती. काही दिवसांपूर्वीच ती बाली इथं गेली होती. त्यावेळेस तिच्यासोबत एका पाकिस्तानी अधिकारी देखील होता अशी माहिती तपासात समोर आली. ज्योती मल्होत्राच्या हालचालींवरती भारताचे पोलीस यंत्रणा आणि गुप्तचर संस्था बऱ्याच काळापासून लक्ष ठेवून होत्या. ठोस पुरावे सापडल्यानंतर 15 मे रोजी तिला ताब्यात घेण्यात आलं. घराची झडती घेतली. ज्योतीचे वडील आणि तिचे काका आणि कुटुंबातल्या सर्वांचे मोबाईल फोन जप्त करण्यात आले. ज्योतीचा लॅपटॉपही जप्त करण्यात आलाय. यानंतर पोलिसांनी ज्योतीला पोलीस ठाण्यात नेलं, पण रात्री 9ला चौकशीनंतर तिला सोडून दिलं. पुन्हा शुक्रवारी दिवसभर चौकशी केली आणि नंतर तिला अटक करण्यात आली. ज्योतीचं 3 वेळा पाकिस्तानला जाणं आणि नंतर चीनला जाणं आणि पहलगाम अटॅकच्या आधी तिने पहलगामला भेट देणं या अँगलने देखील तपास यंत्रणा तपास करतायत. पाकिस्तानमध्ये एक महिना राहण्याचा उद्देश काय असावा? PIO म्हणजेच पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा तिला एजंट बनवण्यासाठी तयार करत होत्या का, अशी शंका आता येते.
ती जेव्हा तिसऱ्यांदा पाकिस्तानला गेली होती, ती थेट इस्लामाबादला गेली आणि लष्कर ए तोयबाचं मुख्य ट्रेनिंग सेंटर मुर्दिके, जे भारताने अलीकडेच उद्ध्वस्त केलंय, तिथं ज्योती मल्होत्राने हेरगिरीचं 14 दिवसांचं ट्रेनिंग घेतलं असं म्हटलं जातंय. हे ट्रेनिंग एका खास मोहिमेसाठी होतं असंही बोललं जातंय. या ट्रेनिंग नंतर भारतात परतून तिला त्या मिशनवरती काम सुरू करायचं होतं, पण त्याआधीच पहलगाम अटॅक झाला. यामुळं या मिशनचं काम तिला पुढं ढकलावं लागलं. ज्योती मल्होत्रा जे मिशन सुरू करणार होती त्यामध्ये ती एकटीच नव्हती, तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या मोहिमेत भारतातील 2 डझनहून अधिक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सहभागी आहेत, ज्यांना सोशल मीडियावरती लाखो फॉलोअर्स आहेत. या मोहिमेअंतर्गत पाकिस्तान हा भारतात एक नवीन प्रकारचं युद्ध सुरू करणार असल्याचं सांगण्यात येतंय. भारतीयांच्या मनात पाकिस्तानची प्रतिमा निर्माण करणं हा यामागचा उद्देश असल्याचंही बोललं जातंय. पहलगाम अटॅकच्या मागे ज्योती मल्होत्रा आहे का, अशी आणखी एक शंका येतेय, कारण ज्योतीला पहलगाम हल्ल्याची आधीच माहिती होती अशी चर्चा सुरू झाली आहे. मात्र पोलिसांनी अद्याप या गोष्टीची पुष्टी केलेली नाहीये. पण हे खरं आहे की ज्योतीच्या सोशल मीडियावरील व्हिडिओनुसार पहलगाम अटॅकच्या 3 महिने आधी ज्योती ही श्रीनगरला गेली होती. यावेळेस तिने पहलगामलाही भेट दिली होती. तेव्हा ज्योती पहलगामची रेकी करत होती का? पहलगाममध्ये फिरत असताना ज्योतीने लष्करी तळ, सीमा भाग, विमानतळ, रेल्वे स्टेशन्स, काही महत्वाच्या ठिकाणांचे व्हिडिओज तयार करून त्याद्वारे माहिती गोळा केली असावी का? यातनं शत्रूला भौगोलिक परिस्थितीची आणि सैन्याच्या हालचालीचा अंदाज आला असेल का? अशा बऱ्याच शंका यासमोर येत आहेत. ही शंका खरी देखील असू शकते, कारण हरियाणातील हिसारचे पोलीस अधीक्षक शशांक कुमार सावंत यांनी सांगितलंय की पहलगाम अटॅक पूर्वी ज्योती पाकिस्तानात होती. जेव्हा पहलगाममध्ये पर्यटकांवरती अटॅक झाला तेव्हाही ज्योती दानिशच्या संपर्कात होती. मग तिने इथली संवेदनशील माहिती व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅट सारख्या ॲप्सचा वापर करून पाकिस्तानच्या गुप्तचर विभागांना पाठवली असेल का, याचा तपास आता समोर येईलच. पण ज्योतीच्या पाकिस्तानच्या रिटर्न येण्यानंतर चीनला जाणं हे काय असावं? तिच्या चीन भेटीचा उद्देश अद्याप तरी कळलेला नाहीये, पण याबद्दल देखील डिटेल इन्व्हेस्टिगेशन तपास यंत्रणा करतच आहेत. पण आतापर्यंतच्या तपासानंतर ज्योती मल्होत्राला हेरगिरी आणि पाकिस्तानी गुप्तहेरांना संवेदनशील माहिती पुरवल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. तिचा लेखी कबुली जबाबही नोंदवण्यात आलाय. ज्योती विरुद्ध IPC कलम 152 आणि अधिकृत गोपनीयता कायदा 1923च्या कलम 3 आणि 4 आणि 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये 3 वर्षांपासून ते जन्मठेपेपर्यंतच्या शिक्षेची तरतूद देण्यामुळे ज्योतीला जन्मठेपेची शिक्षा देखील होण्याचे चान्सेस आहेत. पण विचार करा, ज्योती मल्होत्रा काय आपल्या तपास यंत्रणा किंवा सरकारी यंत्रणांचा भाग नव्हती, मग ही केस का महत्वाची आणि गंभीर काय?
कारण हे एका प्रकारचं युद्धच आहे. म्हणजे काहीतरी आमिष दाखवून पाकिस्तानी एजन्सीचे लोक हे भारतीय इन्फ्लुएन्सरना आपल्यासोबत जोडून घ्यायचं आणि त्यांचं नॅरेटिव्ह पुढे चालवण्याचा प्रयत्न करण्याचे उद्योग पाकिस्तान करत आहे असं बोललं जात आहे. याच कामासाठी पाकिस्तानसाठी ज्योती मल्होत्रा ॲसेट बनली होती. ज्योती मल्होत्रा या पाठोपाठ उत्तर प्रदेशच्या मुरादाबादमध्ये एटीएसने एका ISI एजंटला अटक केली. हळूहळू अशी प्रकरणं समोर येत आहेत. असेच अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. त्यासाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.